शिरोळ तालुक्यातील संस्थानकालीन कुरुंदवाड शहरात शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणाचं काम रखडलं असून या कामासाठी कोट्यवधीचा निधी मंजूर झाला असून देखील प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे सुशोभीकरणाचं काम रखडलं असून ते काम त्वरित सुरू करावं, अन्यथा छत्रपती ग्रुप रस्त्यावर उतरून लढा उभा करेल असा इशारा छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांनी दिला आहे. कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे आज सायंकाळी छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी भेट देऊन रखडलेल्या कामाची पाहणी केली आणि पाहणी करत असतानाच त्यांनी कुरुंदवाड पालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला आणि सदरचं काम का थांबलं आहे याबाबत जाब विचारला. दरम्यान मुख्याधिकारी गवळी यांनी उद्यापासून रखडलेलं काम सुरू करू असं आश्वासन दिलं. दरम्यान यावेळी बोलताना प्रमोददादा पाटील म्हणाले, उद्यापासून काम सुरू होणार असं सांगण्यात आलं असलं तरी छत्रपती ग्रुप उद्या कुरुंदवाडमध्ये उपस्थित राहून कामाची माहिती घेईल आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणाचं काम दर्जेदार करून घेण्यात छत्रपती ग्रुप अग्रेसर राहील असं प्रमोददादा यांनी सांगितलं. यावेळी छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, तालुका प्रमुख संदीप भाऊ पवार, संपर्क प्रमुख संतोष भाऊ पाटील, संदीप बिरणगे, सागर बिरणगे, दयानंद खानोरे आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. कुरुंदवाडमधील छत्रपती शिवरायांचा शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठा अश्वरूढ अश्वरूढ पुतळा जो आहे त्याचं काम गेले सहा महिने रखडलेलं आहे. तरी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, याच्या माध्यमातून आम्ही आत्ताच तिथे एक तासाभरापूर्वी पाहणी करून आलो. तर तिथं काही तांत्रिक अडचणी सांगितल्या जात आहेत, पण तसं काही नाही आहे. त्यामुळं ज्या अधिकारी मॅडम आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं फोनवरून, तर त्यांनी उद्या सकाळी तात्काळ काम चालू करण्याचा शब्द दिलेला आहे आणि उद्या सकाळी कॉन्ट्रॅक्टर तिथे येऊन काम चालू करतायत. तरी उद्या तिथं काम चालू होतंय नाही होतंय याच्यासाठी छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सगळे उपस्थित असेल आणि काम चालू व्हावं यासाठी आम्ही आक्रमक पावित्र्य घेतल्यानंतर ते काम लगेच चालू झालं, म्हणजे उद्या सकाळी चालू होते. फक्त चालू होते नाही होते याच्यासाठी छत्रपती ग्रुपचे सर्व पदाधिकारी, तालुका पातळीवरची कुरुंदवाड शहर कार्यकारिणी आमची तिथं उपस्थित असेल. या निमित्तानं मला हे सांगायचं आहे आणि ते काम चांगल्या चोख प्रकारे झालं पाहिजे यासाठी नूतन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना सुद्धा आम्ही आत्ताच तेरवाडमधल्या कार्यक्रमामध्ये ते उपस्थित असता तिथं त्यांना बोललो की आम्ही साहेब त्यांना वा आत्ताच वाढीव निधी लावा, नंतरचा निधी लागणार नाही, सुशोभीकरण होणार नाही, असे प्रकार न होता त्याला वाढीव निधी, मग तिथं जी विहीर आहे आणि विहिरीची समस्या आहे त्याच्यासाठीचा वेगळा निधी आणि अश्वरूढ पुतळ्यासाठीचा वेगळा निधी, असा ऑलरेडी म्हणजे पाच सहा कोटीचा निधी तिथं मंजूर आहे, तो सगळा लागेल असं साहेबांनी सुद्धा सांगितलं. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे कुरुंदवाडमधला तो सुद्धा पुतळा आहे पण त्याचं काम रखडलेलं आहे गेल्या सहा महिन्यामध्ये. ते सुद्धा काम लगेच चालू करण्यासंदर्भात मॅडमांशी आमची चर्चा झालेली आहे, अधिकारी मॅडमांची. ते सुद्धा काम उद्या चालू करतायत आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांची भेट आम्ही सकाळी छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून घेतोय.